नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्व भक्तांचं चॅनलवर मनापासून स्वागत. जे आजचा व्हिडिओ बघणार आहेत ते खूप नशीबवान ठरणार आहेत, कारण त्यांच्यासाठी आज खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. आपल्या चॅनलवर रोज तुमच्यासाठी नवीन माहिती येत असते, म्हणून आपल्या चॅनलवर नक्की जोडून राहा. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला माहीत आहे, जोपर्यंत स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत तोपर्यंत आपलं कोणीही काही वाईट करू शकत नाही. आणि याच विश्वासाने, याच श्रद्धेने आपण सर्व संकटांना तोंड देत असतो. लक्षात घ्या, ज्याच्या मनात श्रद्धा आहे, विश्वास आहे, तो या भक्तीपासून कधीच वंचित राहू शकत नाही, देवापासून तो कधीच वंचित राहू शकत नाही. एक ना एक दिवस देव त्याच्या आयुष्यात नक्की चमत्कार करतील. परंतु आपल्याला काही वेळेस काही गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण त्या गोष्टी टाळू शकतो किंवा त्या गोष्टींचा अवलंब देखील आपण करू शकतो. काही गोष्टी माहीत असल्या तर त्या गोष्टींपासून आपण सावधान देखील राहू शकतो. कधीकधी असे समाजात असे काही लोक आहेत, असे काही घटक आहेत जे आपली दिशाभूल करण्याचं काम करू शकतात. अशा व्यक्तींपासून आपल्याला नेहमी सावध राहायचं आहे, कारण तुम्ही जेवढे सावध राहाल तेवढेच तुम्ही सतर्क राहाल आणि सुरक्षित राहाल. आपली सुरक्षा करण्यासाठी भगवंत आहेत, परंतु आपणही आपल्या ज्ञानाचा वापर करून स्वतःची सुरक्षा करणं गरजेचं आहे. सुरक्षा ही ज्ञानाने होऊ शकते, कारण शक्तीपेक्षा युक्ती ही श्रेष्ठ असते. म्हणून शक्तीचा वापर न करता आपल्याला आपल्या बुद्धीचा, युक्तीचा, आपल्या ज्ञानाचा वापर करायचा आहे. फसवणारे भरपूर आहेत, परंतु चांगली माहिती सांगणारे खूप कमी आहेत. म्हणून आपल्याला चांगली माहिती जे सांगतात आपण त्यांच्याकडे नेहमी दुर्लक्ष करत असतो आणि हे आपल्याला जाणवत आहे, कारण बहुतांश दिवसांपासून आपल्या या व्हिडिओकडे लोक दुर्लक्ष करत आहेत, कारण त्यांना वाटतं की हे महत्त्वाचं नाही. जे खोटी माहिती सांगतात तेच त्यांना बघायला आवडत असतं आणि आपली दिशाभूल झाली की मग नंतर आपल्या लक्षात येतं की आपण चुकलो, परंतु तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणून तुम्हाला जे काही करायचं ते सावधगिरीने करा, एकदा त्याची चौकशी करा, हे बरोबर आहे का त्याची खात्री घ्या, त्याचनंतर कुठलीही गोष्ट करा. आपल्याला देवावर विश्वास का बसतो? कारण आपण लहानपणापासून, जेव्हापासून आपण आपल्याला समजायला लागलं तेव्हापासून आपल्या घरातील असू द्या किंवा कुठलेही थोर मोठे व्यक्ती असू द्या, त्यांच्याबद्दल आपल्याला ती माहिती सांगत होते आणि तीच माहिती आपल्याला आत्मसात झाली आणि आपल्याला देवाची ओळख पटायला लागली. आपली आई असेल, आपले वडील असेल, ते लहानपणापासून जशी देवाची सेवा करतात तशीच आपण देखील करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला इतर कुणी देवाची महती सांगितली तर आपण काय करतो, त्यावर विश्वास ठेवतो आणि त्या प्रकारे देवाची सेवा करायला लागतो. ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू. दु आता दुसऱ्या बाजूमध्ये काय होतं की आपण सेवा तर करतच असतो, परंतु अनेक लोक आपल्याला असे काही काही उपाय सांगतात, ते उपाय केल्याने आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते, आपल्याला सुख समृद्धी येऊ शकते, असे अनेक काही उपाय असतात, ते सांगण्याचं काम करत असतात. आणि आपणही भक्तिमय झालेलो असतो, त्यामुळे आपणही लगेच अशा उपायांवरती विश्वास ठेवतो. परंतु ह्यातील बहुतांश उपाय हे चुकीचे असतात, कारण हे असे छोटेसे उपाय करून कुठल्याही प्रकारे तुम्हाला कुठलाच फायदा होणार नसतो. तुम्हाला त्यासाठी तुमचा विश्वास, श्रद्धा महत्त्वाची असते. तुम्ही केलेले उपवास महत्त्वाचे असतात, ना की तुम्ही केलेली काही पाच मिनिटाची उपाययोजना तुम्हाला कधीच त्याचा लाभ होऊ शकत नाही. अनेक भक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगत असतात की असा असा उपाय करा आणि रात्रीपर्यंत किंवा पुढील काही तासांमध्ये तुम्हाला खूप सारी संपत्ती मिळेल, खूप सारे पैसे मिळतील. असे हे थोतांड उपाय आपल्या समाजाला कलंकित करत आहेत आणि हे उपाय तुम्ही कधीच करू नका. कधी कधी सणासुदीच्या दिवसांमध्ये देखील हे असेच उपाय करण्यासाठी आपल्याला सांगत असतात. अमावस्येच्या राती इथे इथे हे हे पुरा आणि हे पुरल्यामुळे तुमच्या घरामध्ये खूप सारी धनसंपत्ती, जमिनीमध्ये काही पुरल्याने किंवा कुठल्याही प्रकारे अशा अंधश्रद्धा अळू उपायाने तुमच्या घरात कधीच धनलक्ष्मी येणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल. प्रयत्न केले तर कुठलीही गोष्ट साक्षात उतरेल. तसं कुठलीच गोष्ट साक्षात उतरू शकत नाही किंवा ती घडू शकत नाही. लक्षात घ्या, तुमच्या प्रयत्नाला यश मिळत नसेल तर तुम्ही नक्की देवाची सेवा करा, प्रार्थना करा. जे काही अकरा गुरुवार आहेत ते करा, अनेक साऱ्या नित्यसेवा आहेत त्या करा, ना की हे चुकीचे उपाय करा. कारण हे चुकीचे उपाय केल्याने तुमचाच तोटा होईल, तुमचाच वेळ वाया जाईल आणि तुमच्याच पदरात निराशा पडेल. आणि एकदा माणसाच्या आयुष्यात निराशा यायला लागली की ती येतच राहते आणि माणसाचं जीवन हे संपून जातं. जीवनात काहीच तथ्य उरत नाही आणि अशा वेळी तुम्हाला मोठे चमत्काराची गरज असते. परंतु तुम्ही अगोदरच तुमचा सर्व सर्व वेळ हा चुकीच्या कामांमध्ये वाया घातलेला असतो. म्हणून आपल्याला वेळ वाया घालवायचा नाही. तुम्हाला कुठलीच सेवा जमत नसेल, काहीच जमत नसेल, फार तुम्हाला कुठलंच ज्ञान नसेल तरी तुम्ही पाच मिनिटे देवाच्या फोटोसमोर बसून श्री स्वामी समर्थ एवढं जरी म्हणू शकले तरी ते खूप झालं. कारण देवाला तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. देवाला तुमच्याकडून फक्त चांगल्या कामाची अपेक्षा आहे. तुमचं काम बघून तुम्हाला फळ मिळेल. तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला सर्व काही चांगलंच मिळेल, परंतु काम वाईट असेल, कर्म वाईट असेल तर तुम्ही जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कधीच आनंदी राहू शकत नाही. कारण जर तुमचं कर्मच वाईट असेल तर ते कर्म तुम्हाला सुरक्षितरित्या त्याचं प्रायश्चित्त केल्याशिवाय कुठल्याच तुमच्या भक्तीचा उपयोग होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून अजूनही वेळ गेलेले नाही, तुमचं काम चांगलं ठेवा. दोन पैसे कमी कमी कमवा, परंतु कष्टाचे कमवा, घाम गाळून कमवा, ना की कोणाला चोरी चपाटी करून कोणाला फसवून पैसे कमवू नका. कारण कोणाचे दोन रुपये आपण जर फसवून घेतले तर आपले त्या व्यतिरिक्त चार रुपये जातात, हे कधीच विसरू नका. अनेक लोकांनी चुकीच्या मार्गाने पैसे कमवले, परंतु त्यांचे पैसे हे आजारपणात निघून गेले. कुठल्या ना कुठल्या इतर दुःखामध्ये त्यांचे पैसे निघून गेले, त्यांचं घर हे दुःखाने भरलं गेलं, त्यांचं डोकं टेन्शननी भरलं गेलं. म्हणून लक्षात घ्या, काहीही करा परंतु सत्कर्म करा, कोणाला फसवू नका, तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू येईल असं वागू नका. हीच खरी स्वामी सेवा आहे. माणसांना सेवा ही वेगळी वाटते, फक्त भक्ती केली, मंत्रपाठ केला, जप केला म्हणजे भक्ती झाली आणि इकडे कितीही चुकीचं वागलं तरी चालेल असं अजिबात नाही. तुमचं सत्कर्म चांगलं असेल, तुम्ही नित्यसेवा करत असाल, तुमची भक्ती चांगली असेल तर जीवनात कितीही वाईट परिस्थिती आली तरी तुमचं काहीच वाईट होऊ शकत नाही, याची खात्री मी तुम्हाला आज देत आहे. ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच सुंदर माहिती दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.